वर्षी मच्छी साडू पण जाऊन घेऊन आला पोरासाठी.
साडू.
काय मग पोरासाठी तिकडे साडू करून जाऊन मच्छी घेऊन आला बोलो.
माझ्या मित्राचा घाम पाडला नाही यात, मच्छी दिले फ्राय आम्हाला करून. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आता हा बघ, लाजला वाटतं. तर मित्रांनो, आम्ही आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नाही, पहिल्यांदाच चालू आहे आम्ही सगळे मित्र फार्मसीवरती.
Photographer photographer
photographer आहेत सगळे ॲक्च्युली. आणि सीझन ऑलमोस्ट संपलेला आहे आमचा. अं, थोड्या दोन तीन ऑर्डर बाकी आहेत, पण आता मुलांच्या पण अं, मुलांच्या पण शाळा चालू होतील, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच चालू आहे. आजची तारीख आहे तेरा जून आणि तेरा आणि चौदा आज आणि उद्या चालू आहे वन नाईटसाठी फार्महाऊससाठी. अजून अं, आमचे मित्र येणार आहेत अं, प- पुढे, त्यांना घ्यायला जायचं आहे. तर बघूया, अं, खूप मजा येणार आहे आता फार्म हाऊसला. तर बहुतेक सामान घेतलेलं आहे आम्ही इकडे. अजून मच्छी म- मच्छी पण घेतली इकडे.
सामान दाखव, मच्छी पण घेतली.
एक मिनटं तुम्हाला दाखवतो. मेन गोष्ट म्हणजे पाणी तर लागतोच प्यायला. आणि ह्या इकडे हेल घेतलेत, अख्खा बॉक्स पूर्ण वाट लावून टाकायची वाट. चला, इकडे बघा सलाड आहे, अं, एक <laughs> पाणी. ओके, इकडे पाणी वगैरे पत्रावले घेतले. सामान ॲक्च्युली भरलंय सगळा दोन दिवसाचा. घर सोडूनच चाललोय आम्ही. तर चला इकडे अ, ओळख नंतर कोण देतो, आता नको. चला, हे संदीप शर्ट आहे. इकडे एक रिक्षा घेतली आम्ही चालवण्यासाठी, चालवण्यासाठी नाही म्हणजे काय मार्केटला अजून काय विसरलं तर आणायला. आणि इकडे माझी गाडी आहे. आता माझ्या गाडीत कोण कोण बघतो बघूया. गाडी बोलते इथेच ठेवा, पण नको, घेऊनच जातो, जास्त काही लांब नाही जायचं आहे. गाडी इथंच पार्किंगला लावायची होती, मग नंतर वरती करून ठेवलेले, पण मी माझीच गाडी घेतो आता. चलो, मस्तच मजा येणार आहे आज फार्म हाऊसला, कारण की अं, खूप खूप सीझन मध्ये खूप आम्ही म्हणजे आम्हाला आराम करायला पण एवढा वेळ नव्हता आणि फिरण्यासाठी पण वेळ नव्हता. तर आता सीझन बहुतेक ऑलमोस्ट संपला, त्याच्यामुळे आम्ही चाललोय. तर तिकडे मस्त स्विमिंग पूल वगैरे. मित्र आम- ज्या- ज्याचा फार्म हाऊस आहे तो पण फोटोग्राफरच आहे, त्याच्याच फार्म हाऊसवरती चाललोय. तर बघूया, वन नाईट मस्त मजा येणार. आम्ही आता सात आठ जण आहोत. तर आता तिथे गेल्यानंतर पहिला स्विमिंग पूल मध्ये आम्ही पहिला अ, आंघोळ करणार, नंतर मग बाकीची तयारी, काय जेवण वगैरे. मग रात्री पण नाईटला मस्त साऊंड वगैरे आहे तिकडे, स्पीकर, डान्स वगैरे करणार. पण ते तुम्हाला डान्स दाखवणार नाही, कारण की व्हिडिओमध्ये कॉपीराईट लागेल, आपल्याला कॉपीराईट नको आहे. त्याच्यावर नुसता म्युझिक वरती दाखवतो मी. तर चला, खूप मजा करणार. तुम्ही पण या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि जे फोटोग्राफर बंधू असतील त्यांनी पण अजून पिकनिक काढा, त्यांच्या पाठी पण आपण येऊ <laughs> जाऊ सगळीकडे. हे इकडून टाकत
लेप लेप हा.
इथून गाडी टाकली, आता मित्राच्या घरी आलोय दुसऱ्या, प्रितेश भिंगारकर. हा प्रितेश भिंगारकर त्याचा घर आहे, त्याच्या घरी आलोय. बाळा बोलतात त्याला. आणि इकडे अजून साऊंड घेतलाय, साऊंडला माईक नाही आहे. हवा नाही चेक केली, हवा साऊंड वाजला पाहिजे. निघलाय सगळा हे काय आधीच निघलाय, नंतर बोलायला नको तुम्ही वाट लावली. पाणी रेमटे काय पाम्या D J J B L अजून काय खाली तिथं उभा राहील.
ए त्याला बरं बोर्ड घे.
चला फार्म हाऊस, फार्म हाऊस जोश मध्ये आलाय घरी. चला आम्ही आता आमच्या लोकेशनला पोहोचतोय, दुंद्रे येथे. बहुतेक फार्म हाऊस दुंद्रेलाच येतात पिकनिकसाठी मुलं, कारण की मस्त आहे तिथे फार्म हाऊस. बघूया आता आमचा फार्म हाऊस कसं आहे ते मला पण माहीत नाही, मी पण पहिल्यांदाच चाललोय. दाखवतो आता तुम्हाला जाऊन. गाडीमध्ये आम्ही दोघंच आहोत, बाकी ऑटोमध्ये आहेत सगळे. आम्ही सामान घेत घेत आलोय सर्व. पावसाळी तर एक नंबरच माझ्या इकडे. इकडे वॉटरफॉल ॲक्च्युली जास्त आहेत आणि मस्तच शुद्ध पाणी असल्या कारणाने इकडे पावसाळी जास्त गर्दी होते. चला इथे वाट बघूया आता आपल्या मित्रांची.
लोकेशन पाठवलंय.
चला हे बघा इकडे माझी गाडी लागली आणि एक ऑटो लागले. आणि इकडे हा असा फार्म हाऊस आहे आमचा. आता इकडे इकडे वन नाईट मस्तच पॉवरफुल एन्जॉय करायचा. इकडे आसपास तर काय आहेत फार्म हाऊस आहेत इकडे, पण मस्त आहे, एकदम आतमध्ये आहे आणि काही त्रास नाही. किती पण आवाज केला तरी काही प्रॉब्लेम नाही. तरी पण रात्री बघूया आपण, इकडे ओपन जागा आहे तिकडे जाऊया रात्री. रात्रीपेक्षा संध्याकाळी पण जाऊ शकतो. तर चला इकडं मोटर चालू केली स्विमिंग पूलची, जेणेकरून पाणी खराब नको म्हणून. पाणी पण मस्त शुद्ध आहे. आणि इकडे मोठ्या मुलांसाठी, इकडे छोट्या मुलांसाठी. इकडे कार्टून बघा, कार्टून कार्टून कार्टून. हे बघ, हे चार पाच, हे पाच कार्टून आहेत इकडे.
पनवेलला ओरियम मॉल रे.
एक नंबर. अजून दोन कार् किती कार्टून येणार आहेत अजून? हा दोघ जण कार्टून येणार आहेत.
एक मंगेश येणार आहे.
<laughs> मंगेश शेठ पण येणार आहेत संध्याकाळी. आणि उपासवाली माणसं आहेत, खास करून व्हेज आणलेत, डबल व्हेज आणले त्यांनी.
हे बघ, यांना सामान आणायला उतरवलंय, आळशीपणा करतायत. हे पहिलं त्या गाडीतलं घ्या. हे थांब थांब थांब, ते
वाटले होय हो.
चला चला, ये लवकर घे. इथं बघ किती घेतलाय.
काय घेतला
चला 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 शेट.
याला बोलतात मेहनत.
मेहनत एकटाच.
दहा रुपये झाली.
बिचाराला उपवास आहे पण मुलांसाठी किती मेहनत करतोय बघा. मच्छी साफ करायचं काम दिलं याला. असे प्रेमळ मित्र पाहिजेत रे. जशी जरी याची टकली पडली ना तरी याला काय हरकत नाही, पण मस्तच बघा कसं साफ करतोय बघा.
वर्षी मच्छी साडोकून जाऊन घेऊन आलाय पोरासाठी.
साडो ऍक्च्युली साडोनी फुकट दिलेत. काय बोलतो?
नाही, फुकट नाही बाबा, पैसे दिलेत पैसे.
हा नाही नाही, साडोला मी सांगेन पैसे नाही दिलेत.
भाई माणूस त्यांचा पार्टी
नाही नाही, पण पोरासाठी तिकडे साडो करून जाऊन मच्छी घेऊन आला बोलो.
हे बघ. बघ ना किती मेहनत घेतोय.
किती मेहनत घेते बिचारा.
मार्केटला भेटलेच ते आपल्याला मला.
मार्केट मच्छीच नव्हती.
तर अं, नंतर बोलूया आपण ह्या विषयावरती. तू साफ कर आणि पहिला खायला दे आम्हाला. तू उपास पकड नाही तर काय पण पकड. पावसाचा दर्शन झालेला आहे. चला चला, पहिल्या पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. तेरा जून. हे चले गाडी धुवायला चल.
आहे भाई, फक्त
चल मच्छी खा लवकर. माझ्या मित्राचा घाम पाडला नाही यात, मस्त चव येईल. काय बोल, याच्या टकलीवरती आपण फित आहे.
भाई माझी मधी नाही, तुझी बघ समोर, त्याची काळजी घे.
ती बोट चाटून पुसून घे ना. मित्राने आम्हाला सगळी मच्छी वगैरे बनवून दिली आणि उपवास असल्या कारणाने यांनी पार्सल आणलंय. जेवतोय तो. इकडे मस्त मच्छी दिले फ्राय आम्हाला करून. खाना खा, खाना खा. पाऊस पाऊस पाऊस, वादळ वारा. <laughs> हे बघ कसला वारा, बघ कसला फॅन बघ फॅन.
आज मंगळवार आहे ना.
शेट चला या या. <laughs>
इन्व्हर्टर मुळे चालू आहे काम सगळं आपला.